सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं दानपेटीसह एकूण चार गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवलंय. या प्रकरणी दोघा आरोपींना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली.
शहर गुन्हे शाखेकडून चोरट्यांना अटक करण्यात आली असून मंदिरातील दानपेटी चोरीसह चार गुन्हे उघडकीस आणण्यात त्यांना यश आलं आहे. चोरट्यांकडून सव्वा लाखाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. शहरातील ब्रह्मचैतन्यनगर आर टी ओ ऑफिसजवळील गणेश शिव मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरी झाली होती. त्या संदर्भात शोध घेता श्रीशैल सोमनाथ तालिकोटी वय एकोणीस, राहणार माशाळवस्ती विजापूर रोड याला व त्याच्या साथीदार विधी संघर्षग्रस्त बालक यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून दानपेटीतील रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा त्रेचाळीस हजार तीनशे तेरा रुपयांचा मुद्देमाल आणि दानपेटी जप्त केली. तसंच देगाव रोडवरील सी एन एस हॉस्पिटलजवळील हायवे रोडच्या कडेला असलेल्या मारुती मंदिराच्या पाठीमागे बिरू राजीव सोनकर वय वर्ष वीस, राहणार कल्लप्पावाडी, तालुका अक्कलकोट यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आणले. त्यामध्ये साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार दिलीप कर्दक, राहुल तोगे, आबाजी साळवे, विठ्ठल मलमार, अजिंक्य माने, धीरज सातपुते आदींनी केली आहे.